मंडळी, आमच्या इकडचा शब्द आहे अगास पाळणे.
अबे आकाश.
नाही नाही, हा शब्द रिअल आहे.
टाकशील.
पहिले कशात बसायचं? पहिले हो काय? अरे मंडळी, तुम्ही पाहू शकता मी मोठ्या आकाशी पाळण्यात बसलेला सध्या. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा. आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आपण चालू सध्या ते पुष्पा 2 पिक्चर पाहिले. आपली इथं पाहू शकता कोण आलेले आहेत पाहुणे मंडळी, आपल्या वहिनी आहेत, इकडे रोशन दादा आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर चला, इकडे आपल्या रुपेश दादा, आदित्य दादा येईल.
राम राम.
राम राम. तर मंडळी, आपण सध्या आलेलो आपल्या अकोट्यातले सत्यविजय टॉकीजवर. छोटे थांब, तिला दाखवून दे पहिले.
अरे वाह बेटा, भगवान के लिए भेंट लाई हो.
आसमां से दो गुना ऊंचा ते।
तर अशा प्रकारे मंडळी, पिक्चर संपल्या बरोबर डायरेक्ट आम्ही यात्रेत चाललो आलो सगळेजण.
स्टार भेटला.
अरे जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय म्हणता, आलो यात्रेत, दादा वहिनी आले होते.
कसं आहे, तुम्ही लय फेमस आहे युट्यूबवर आपले.
हो. तर अशा प्रकारे मंडळी, तुम्ही पाहू शकता आम्ही डायरेक्ट पिक्चर पण सरळ आपल्या अकोट्यातल्या यात्रेत आलो. त्याला चला काही ब्लॉग वगैरे काढायला पुरते. त्याच्या पहिले वहिनी नसती आला कधी नाही ना. तर आपला दादा तरी आपण 2 वर्ष राहिला, तर त्यांना दादा यांनी यात्रा गीता सगळं पाहिलं याचं. पण याला चला पहिले आपल्या अकोट्यातल्या श्री संत नरसिंह महाराजांचं दर्शन घेऊन घेऊ, आपल्या अकोटचे ग्रामदैवत. नंतर मग तिकडे काही खरेदी करू आणि सरळ मग तिकडे पाळणीत बसू, आकाशी पाळणीत. चला तुम्ही ब्लॉग जो कंटिन्यू करा. चलो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
अगास पाळणे गुगळ्यात नाही मंडळी, आमच्या इकडचा शब्द आहे अगास पाळणे.
आकाश पाळणार. अबे आकाश टाकशील.
नाही नाही, हा शब्द रिअल आहे, हा शब्द रिअल आहे दादा. हे कॅप्शन देतो डायरेक्ट. माया भाऊ म्हणते आगास पाळणे. हा जय श्रीराम.
अबे आकाश पाळणार अबे.
हा नाही बस ठीक आहे, लावून द्या आता. पैसे नाही पाहिजे? अरे ले का पहा, पैसे नाही पाहिजे म्हणजे तुम्हाला तसाच लावून देतो म्हणते. म्हटलं, चालते. जय श्रीराम.
आमच्या शिवांशले फोटो काढायचा होता, पण आमच्याजवळ मोबाईल नाहीये.
अच्छा, फोटो काढायचा होता, मग माझ्या आयफोन मध्ये फोटो काढून घे, मी पाठवून देईन बाबाच्या नंबरवर, आहे की नाही?
हा, मी उज्ज्वल नगर मध्ये
हा हा हा, उज्ज्वल नगरातील पोट्टेचं प्रेम आहे आपल्याला. जा ना.
आम्हाला टाकतो व्हिडिओ मध्ये.
कसं करतो मग, व्हिडिओतूनच डायरेक्ट स्क्रीनशॉट उचलून घेतो. या असे. जय श्रीराम.
इन्स्टावर फॉलो करता आम्ही, रोज पाहतो ताई बाबा स्टोरी.
चालतं चालतं, चला पायात जा.
हा.
तर अशा प्रकारे मंडळी, तुम्ही पाहू शकता आपण आपल्या अकोट्यातल्या श्री संत नरसिंह महाराजांच्या मंदिरात पोहोचलेलो सध्या. गर्दी काहीच नाही का त्याला.
जय श्रीराम. थांब रे दादा, फोटो काढू. या ठिकाणी फायनली आपलं श्री संत नरसिंह महाराजांचं दर्शन झालेलं आहे मंडळी. इकडे छोट्या आला आपल्यासोबत. यार दर्शन घ्यायचं विसरलं यार, काय का. पण आता इकडे आले.
तुम्ही लय दूर, अरे
मग आम्हाला कोणी, आम्ही का पत्रकार आहोत का? तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपल्याला दादा भेटलेले आहेत, भाटोळे दादा. सर्वप्रथम आपण आता एक एक पाळणा तुम्हाला एक्सप्लोर करू याच्यात. दादा आपल्याला एका एका पाळण्यात बसू देणार. चालते, जय श्रीराम
जय श्रीराम.
दादा.
हा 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 टाकीतलं घेता का तुम्ही? आणि याच्यात बसल्यावर तुम्ही मला एक फोन लावजा, मी तुमच्याजवळ हजर होऊन जाईल.
खाऊन बरं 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 बरं. पहिले कशात बसायचं? पहिले हो काय? तर मंडळी वहिनीच्या म्हणण्यानुसार सर्वप्रथम गेले आम्ही कब्बशी म्हणू पहिले. चला अशा प्रकारे मंडळी एकटा वहिनी सोबत नाही, चौघांनी बसतात ना. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता आपण सध्या बास्केट ब्रेक डान्स मध्ये बसलेलो. इकडे बाय दादा, इकडे का रे? आपण एवढ्या वरती चाललो खरी बेटा, फायदा वहिनी आराम म्हणा. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता दादा वहिनी मी छोटे आपण बसलेलो ह्याच्यात पूर्व बेकार. अजून तर लय राहिलं. अरे लय लागलं रे. हा, झालं झालं झालं. असं नाही करायला पाहिजे रे.
तिकीट आगे बढ़ ले लो तिकीट आप लोग. Last show, good night sir.
अरे दोषी कसं वाटलं? अरे मंडळी, तुम्ही पाहू शकता मी मोठ्या आकाशी पाळण्यात बसलेला सध्या, खतरनाक एकदम.
का शानदार खेल और प्रोग्राम का टिकट चालू है, शुरू है.
बम मजा आली मंडळी, बम. तर तुम्ही मंडळी नक्की आकाशी पाळण्यात बसाल्या.